पंढरपूरच्या राजकारणातून आताची सर्वात मोठी बातमी समोर येते. बहुचर्चित परिचारक गटाविरोधात आता शहरातील सर्व प्रमुख विरोधी पक्ष आणि गट एकत्र येण्याची तयारी करत आहेत. होय, आपण पाहू शकता की पंढरपूरच्या राजकारणात सध्या मोठ्या उलाढालीचे संकेत मिळत आहेत. आगामी नगरपरिषद निवडणुकीमध्ये परिचारक गटाला आव्हान देण्यासाठी शहरातील प्रमुख विरोधी नेते एका व्यासपीठावर येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या संदर्भात आज करकंब येथील हॉटेल ग्रँड येथे एक अत्यंत महत्त्वाची आणि गुप्त बैठक पार पडली. या बैठकीला भगीरथ भालके,अभिजित पाटील, कल्याणराव काळे, दिलीप धोत्रे आणि गणेश पाटील यांच्यासारखे मातंब नेते उपस्थित होते. या सर्व नेत्यांनी परिचारक गटाच्या विरोधात एकत्र येऊन आगामी निवडणूक लढण्यावर सकारात्मक चर्चा केल्याचं समजतंय. शहराच्या विकासाचे आणि स्थानिक प्रश्नांचे मुद्दे घेऊनही महाआघाडी करण्याची योजना आहे. या बैठकीत जागा वाटप आणि संयुक्त प्रचार यंत्रणेच्या प्रारूपावरही प्राथमिक विचार विनिमय झाल्याचं सांगितलं जात आहे. पंढरपूर नगरपालिकेच्या राजकारणात एकास एक लढत झाल्यास परिचारक गटास मोठा संघर्ष करावा लागेल, असे राजकीय विश्लेषकाचे मत आहे. ही विरोधी एकजूट कितपत यशस्वी होते यावरच आगामी निवडणुकीचे चित्र अवलंबून असेल. परिचारक गटाविरोधात एकत्र आलेल्या या विरोधी गटाची पुढील रणनीती काय असेल आणि ही मोठ कायम टिकेल का, याकडे आता केवळ पंढरपूरचेच नाही तर संपूर्ण सोलापूर जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलंय. भालके आणि पाटील यांच्या या नव्या राजकीय समीकरणाने पंढरपूरच्या निवडणुकीत मोठा उत्साह निर्माण केला आहे. त्यांच्या या युतीमुळे कोणत्या पक्षाचे आव्हान वाढणार आणि कोणत्या पक्षाची डोकेदुखी वाढणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. या बैठकीत नेमके काय ठरले याबाबत अधिकृत माहिती येताच आम्ही तुम्हाला अपडेट देऊ. पुढील घडामोडींसाठी पाहत रहा.